भाजप किसान आघाडीच्या वतीनं गोंदियाच्या कारंजा गावात आजपासून तीन दिवसीय शंकरपटाला सुरुवात झाली आहे. गेल्या तीन वर्षांपासून भाजप किसान आघाडीचे अध्यक्ष तथा गोंदिया जिल्हा परिषदेचे अर्थ व बांधकाम समितीचे सभापती योपेंद्र सिंह उर्फ संजय टेंभरे यांच्या वतीनं या ठिकाणी दरवर्षी भव्य शंकरपटाचं आयोजन करण्यात येत असून यावर्षी पहिल्याच दिवशी दोनशेच्या वर बैलजोडी सहभागी झाल्या आहेत. आज आलेल्या पटशौकीनांनी कमीत कमी वेळेत आपल्या जोड्या पडून उद्या घेण्यात येणाऱ्या प्रथम सामन्याकरता जोड्या तयार केल्यात. तर उद्याच या भव्य मैदानावर कमीत कमी वेळेत धावून आलेल्या बैलजोड्या परवा घेण्यात येणाऱ्या अंतिम सामन्याकरता निवडण्यात येतील. त्याचबरोबर विशेष बाब म्हणजे आयोजक समितीच्या वतीनं कारंजा गावातील वयोवृद्ध शेतकऱ्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या शंकरपटात गोंदिया जिल्ह्यासह बाजूला लागून असलेल्या भंडारा व मध्य प्रदेश राज्याच्या बालाघाट जिल्ह्यातील पटशौकीनांनी मोठ्या संख्येत हजेरी लावली. तर खास बाब म्हणजे विजयी बैलजोड्यांस तसेच ज्या बैलजोड्या पराभूत झाल्या होती अशा बैलजोडी मालकांना देखील प्रोत्साहनपर बक्षिसं देण्यात येतील.
त्याच्या मागचं कारण असं, आमच्या स्वतःच्या शाळा पण आहेत, पण मी कधी आपल्या शाळेमध्ये स्वतःहून कधी फ्लॅग होस्टिंग करत नाही. ज्यांनी आम्हाला पूर्ण हे संसार दाखवलं त्यांना कोण वाढवणार, म्हणून जे वृद्ध लोक आहेत त्यांनी सत्तर पार झाले, तर जे लोक सत्तर पार झाले, मी काय करतो, आमच्याकडे पंधरा ऑगस्टला आणि सव्वीस जानेवारीला एक दिवस अगोदर जो माणूस फार वृद्ध झालेला आहे त्या त्यांच्याकडे पाठवतो आणि त्यांना बोलवतो आणि त्यांच्या हातून मी फ्लॅग होस्टिंग कॉलेजमध्ये करवतो आणि ती फ्लॅग होस्टिंग झाली त्याची फोटो काढतो आणि त्याकडे पाठवतो. त्याच अनुषंगाने या कारंजा गावाला जे सत्तरच्या वर आहे वृद्ध लोक त्यांना कोण विचारणार, म्हणून त्यांचं किसान आघाडीच्या वतीनं आणि या भागाचा मी जनप्रतिनिधी असल्यामुळे त्या सर्व वर वृद्ध लोकांच्या वरिष्ठ लोकांचा सत्कार करण्याचं काम आम्ही केलं आहे. बक्षीस म्हणजे कसं आहे की हा जो ग्राउंड आहे हा ग्राउंड पूर्ण गोंदिया तालुक्यात किंवा गोंदिया जिल्ह्यात एवढा सुंदर आणि सुसज्जित ग्राउंड असल्यामुळे इथं जोडी चांगली जास्त येतात आणि त्या हिशोबानं आम्ही पूर्ण इनाम ठेवला आहे. म्हणजे जोड्या केवढ्याही येवोत प्रत्येक जोडीला इनाम मिळणारच, पुरस्कार प्रोत्साहन पुरस्कार मिळणारच. आणि पुरस्कार एवढे ठेवले आहे ते आपण बघाल त्या पूर्ण पोस्टरवर तर तुम्हालाही वाटेल की एवढे पुरस्कार <laughs> तुम्ही कसे काय ठेवले म्हणून. पण काय असते, शेतकरी बांधव आहे त्याचा सन्मान कोण करणार, शेतकऱ्याच्या मुखाच करणार सन्मान, म्हणून आम्ही सर्व काम करतोय. भारतीय जनता पार्टी किसान आघाडी गोंदिया जिल्ह्याच्या वतीनं कारंजा सिद्धांत बाबा ग्राउंडमध्ये आपण शेतकरी शेतकऱ्यासाठी शंकरपट आयोजित केलेले आहे आणि हा सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस जानेवारी असा तीन दिवसीय हा शंकरपट आहे. आणि याच्या अगोदर आम्ही पण पट शंकरपट केला, पण यावर्षी आज पहिल्याच दिवशी दोनशेच्या वर जोड्या गेलेल्या आहे. म्हणजे असं वाटतंय की तीन दिवसामध्ये कमीत कमी पाचशे जोड्या पार करतील असं सध्या तरी वाटतंय.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.